की आजच्या दिवस तरी तुम्ही देशमुख कुटुंबाची कुणाची प्रती घरी घ्यायला जाऊ नका. हे फोटो मी बघितलेले काल, आणि काल बघितल्याच्या नंतर काय वाटलं असेल हा विषय म्हणजे शब्दात वर्णन करू शकत नाही, याच्या पलीकडचे आहेत. की मी त्या फोटोच्या नंतर मला बाईट घेण्यासाठी सर्वजण फोन करत होते, पण मला बोलताच येत नव्हतं. पण मी गाडीत होतो, गाडीत मला फोटो दाखवले माझ्या पी एने की असे असे फोटो आले म्हणून. त्याच्यानंतर मी एक एक पंचवीस तीस मिनिटाचा प्रवास होता, त्याच्यात मी गाव येत होतो पुढचं, ते मी थांबवून गाडी बोलत होतो, पण बोलता येत नव्हतं, काय करावं कळत नव्हतं की असं करू शकतात, पण ह्याचा अंदाज पण होता. त्याच्यामुळे थोडं मनाची मानसिकता झाली, याने अशा पद्धतीनं कृत्य केलं असावा याचा अंदाज मला पहिल्या दिवसापासून होता. म्हणूनच मी म्हणत होतो की यांनी क्रूर पद्धतीनं हत्या केलेली आहे, टॉर्चर करू करू मारलेलं आहे, आणि या सर्व घटनेचा पुरावाच आज काल तुमच्या समोर आलाय. आणि बघा, मला काय वाटलं असेल, मला ठीक आहे, मी आणखी थोडं बाहेर, ह्याला काय वाटलं असेल, त्या मुलीला काय वाटलं असेल, आमच्या त्या बहिणीला काय वाटलं असेल, बरं ह्यांचंही जाऊ दे, त्या आईला काय वाटलं असेल, याचा प्रश्न जर या सगळ्या राजकीय मंडळींनी ज्यांनी एवढा डिले करतायत आणि या, या सगळ्या गोष्टी करतायत ना, यांना विचारलं पाहिजे की तुम्हाला काही आहे का हृदय यार, की तुम्ही काय करताय, हे सर्वात महत्वाचं.
बाबा, तुम्ही राजीनाम्याबद्दल फार बोलायचं नाही म्हणताय, पण एक गोष्ट निश्चित सांगताय की ही घटना घडली त्याच वेळेस म्हणजे पंधरा दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये पोलिसाकडे फोटो होते, तर मग कुणी ते फोटो दडवले? ते फोटो प्रमुखांना माहीत होते तर का त्यांनी लोकांना सांगितले नाही असं वाटतं?
हो हो मी हेच प्रश्न तुमच्या माध्यमातून सर्व मी महाराष्ट्राला विचारतोय, मग या सगळ्या राज्य राजकर्त्याला विचारतो की हे दगड दडवले कुणी, तर पोलीस यंत्रणेतल्या माणसानेच दडवले ना, जे तपासात आहेत त्यांनी का नाही उघडे केले? जर हे होतं तर अडीच महिन्यामध्ये एक प्रेस घेतली नाही. आज आम्ही पोलीस यंत्रणेवर वारंवार पहिल्या दिवसापासून बोलतोय की या पोलीस डिपार्टमेंटले माणसं याच्यामध्ये सामील आहेत, या कटात सुद्धा सामील आहेत. दोन पोलीसचे अधिकारी केज पोलिसांचे सुद्धा याच्यात आहेत म्हणून वारंवार म्हणतो, आणि तशी वेगळी कंप्लेंट द्या म्हणून एसपीने सांगितलं, म्हणून कुटुंबाच्या सहीनं तशी कंप्लेंट पण अठ्ठावीस तारखेला आपण दिलेली आहे. मग या सर्व घटना करत असताना एसपीने आमच्याकडून आठ दिवसाची मुदत मागितलेली, तर मी दहा दिवस इथंच त्या दिवशी सांगितलं की दहा दिवस दहा तारखेपर्यंत घ्या, पण दहा एसपीना जर खरंच संवेदनशीलता असेल तर एसपी आठ दिवसाच्या आधी सात दिवसात तरी देतील रिझल्ट आम्हाला, अशी अपेक्षा करू. आम्ही दोन दिवस आमचं मोठं करू, दोन दिवस घ्या म्हणलो. पण या सर्व घटना करत असताना हे फोटो दडवण्यामागं काय लॉजिक आहे हे समजत नाहीये. का असं केलं? महाराष्ट्राचा उद्रेक म्हणजे तुम्हाला फक्त पदावर राहायसाठी चाल ढकल चाल ढकल आणि काहीतरी तपासामध्ये कुठंतरी क्लीव ठेवायचा आणि त्याच्या आधारातून याच्या सुटायचं, याच्यासाठी चाललं होतं का? मग माझं म्हणणं आहे की आरोपी ज्यावेळी आरोपी नंबर एक जो आता आहे तो ज्या दिवशी सीआयडीच्या कोठडीमध्ये होता, साधा एखादा आरोपी मध्ये टाकायचं झालं त्याचा त्या दोरा ठेवत नाही, तसं माझ्या हातात दोरा आहे असं त्याच्या हातातले दोरे पोंडात पोंडात पुढे रोहित रोहित आवाज देतोय, कोण रोहित कांबळे, आणि पोलीस सुद्धा सोळा वेळेस आवाज आलाय, तुम्ही सर्वांनी दाखवला. मग एवढी मुभा कशी?
एवढ्या एक नंबरच्या आरोपीला एवढी मुभा कशी? पण हे तिथं जात, इथं आल्याच्या नंतर स्टंटबाजी केली जाते, प्रति मोर्चे काढले जातात. आमचा मर्डर एवढा वाईट पद्धतीने आमच्या माणसाचा केलाय आणि प्रति मोर्चे काढताय, घोषणा देताय आणि त्यांना तुम्ही अटक, त्याच्यावर कोणावर कारवाई केली? एसपीने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. पोलीस स्टेशनच्या दारामध्ये तुम्ही एकशे चौवेचाळीस कलम लागू झालंय, म्हणजे मागचं जुनं आता कोणचं नवीन काय असेल त्याच्यानुसार तुम्ही केलंय, जमावबंदीचा कायदा लावलाय आणि त्या दिवशी पोलीस स्टेशनलाही करतायत. म्हणजे किती निर्लज्जपणाचा कळस आहे. आमचेच माणसं मारताय आणि आमच्याच विरुद्ध आंदोलन करताय आणि त्याला जातीचा रंग देताय. ही जातीपातीचा विषय नाही. आता इथं माझ्यासमोर सुद्धा किंवा इथं सुद्धा आपल्या सगळ्या समाजाचे लोक आहेत, त्याला कुठल्या जाती, हे प्रवृत्तीचे लोक आहेत, या वाईट प्रवृत्ती आणि ह्यांची खंडणी खोर आहेत, हे सगळे चोर आहेत. आणि यांनी जमवलेली माया काय केली हो? कुठल्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर, हे मग तिसऱ्या एखाद्या कुठल्या आणखी कुणाच्या नावावर, कर्मचाऱ्याच्या नावावर, ह्याच्या नावावर दीड हजार कोटीचं तुम्ही मीडियानेच दाखवलंय, मला मला माहित नाही.